जम्बूद्वीप, इस्लामगड, तणस, राशीवटा, तर पूर्व युरोपातील लोक याला जिब्राळ या नावाने ओळखत असत. सन इसवी सन सोळाशे छप्पन मध्ये हा किल्ला छत्रपती श्री शिवरायांनी जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडून हा किल्ला जिंकला. तेव्हा स्वराज्याची राजधानी होती किल्ले राजगड. मग अशा परिस्थितीमध्ये राजगड सोडला आणि रायगडाला राजधानी का निवडली? तर रायगड खऱ्या अर्थाने कोकणामध्ये वसलेला किल्ला. आता कोकणामध्ये वसला असल्या दर्या किनारा जवळ समुद्रावर नियंत्रण ठेवण्यात येतं. जसं की आज इंडियन नेव्ही ही छत्रपती श्री शिवरायांना God of father of Indian Navy म्हटलं जातं. म्हणजे दर्यावर राज्य कसं करायचं हे आपल्या राजांनी चारशे वर्षापूर्वी शिकवण्यात आलेलं आहे. शिवाय रायगडाला एक भौगोलिक स्थान प्राप्त झालं की या रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने वेढलेलं आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की कुठली सह्याद्रीची रांग रायगडाला अटॅच झाली नाही, टच झाली नाही. रायगड शिवलिंगासारखा, रायगड कमळाच्या कळीसारखा स्वतंत्र किल्ला, स्वतंत्र डोंगर. शिवाय पावसाळ्यामध्ये काळ, सावित्री, गांधारी तीन नद्याने रायगडाला वेढलेले. रायगडाची समुद्र सपाटीपासूनची उंची दोन हजार आठशे एक्कावन्न फूट आहे. जे की पायथ्यापासून वरती आलात तुम्ही, हे तेराशे पन्नास फूट. याचा अर्थ असे की आठशे सत्तर मीटर आपण उभे आहात. या रायगडाला काही शिवभक्त असेल की पूर्ण प्रदक्षिणा मारतात खालून. हे पूर्ण प्रदक्षिणा सोळा किलोमीटरची पूर्ण प्रदक्षिणा. रायगड जो वरती पसरलाय हा बाराशे एकरमध्ये पसरलाय, शंभर एकरमध्ये फक्त वास्तू आहेत इमारती. रायगडाला आपण जर का पायी चढून आला तर दोन हजार पायऱ्या, साडेतीन किलोमीटरचं अंतर, दीड दोन तास लागतात वरती येण्याकरता. एकोणीसशे शहाण्णव झालेला प्रकल्प पुण्यातील जोग कंपनीच्या साहाय्याने केवळ चार मिनिटांमध्ये आपण गडावरती आलात, बरोबर ना? एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढल्या आपण आणि ज्या दरवाजातून तिथून किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश केला तो होता मेणा दरवाजा. महाराजांच्या राण्यावर राजगेतील स्त्रिया या सूर्यास्त पाहण्याकरता मेण्यातून ये जा करत असत, म्हणून त्याला मेणा दरवाजा असं म्हटला तो. ज्या ठिकाणी आपण आलात हा आहे राणी महाल.